तुम्ही काशी जावा, पंढरपूर करा. असं म्हणतात की एक वेळा तरी जीवनात येऊन काशी आणि पंढरपूर करावं. मी म्हणेन काशीही करा, पंढरपूरही करा, पण जीवनात येऊन एक वेळा का असना आदमापुरात या, बाळूमामाची समाधी आणि मामांना डोळे भरून पहा. तुमचं जीवन सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. हा बाळूमामाच्या तुमच्या एका निस्सीम भक्ताचा शब्द आहे. तुमचं कल्याण केल्याशिवाय Balumama राहणार नाही. तुमचं दुःख आहे त्या दुःखाचं निवारण Balumama केल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सुखाचं बोट दाखवल्याशिवाय मामा गप्प बसणार नाही. हा खात्रीलायक विश्वास या बाळूमामाच्या चरणी ठेवून माझे दोन शब्द भक्तीचे बाळूमामाच्या चरणी विसर्जन करून ठेवून मी रजा घेतो. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.